सोलापूर शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या विकास निधीतून प्रभाग क्रमांक सातमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक लगत असलेल्या शिवनेरी गणेश मंदिर परिसरामध्ये पेवर ब्लॉक घालण्याचा शुभारंभ आमदार किरणजी सावंत यांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी श्री गणेशाचं पूजन करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे, महेश बोकन, श्यामसुंदर दुबे, शिरीष चव्हाण, विकास गायकवाड, आबा सावंत, शिवाजी सुरोसे, बाबा शेख, बबलू सावंत, दत्ता जाधव, तुकाराम नाना मस्के, संजय सरोदे, राजकुमार सरोदे, अक्षय बिद्री, सुजित खुर्द, योगेश सलगर, शशिकांत शिंदे, प्रकाश अवस्थी यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.